हा जो रस्ता आहे आ, चे ड़े रस्ता जो जो हा महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष भाजपाचे माननीय आमदार विजय चव्हाण यांच्या प्रयत्नाने डब्ल्यू डी रस्त्याअंतर्गत जवळजवळ अडीच कोटीचा निधी मिळाले दिलेला आहे हा दीड किलोमीटर रस्ता आहे पूर्ण तुम्ही भोपळ शहर बघाल भोप भोपळ गाव बघाल आता गाव नाही आहेत एक मोठं शहर होईल कारण जवळजवळ सगळेच रस्ते सिमेंट कॉन्क्रीट झालेले आहेत सगळ्या सुविधा ह्या भोपोर गावामध्ये आहेत म्हणजे एक इथे नवीन नगरी तयार होईल जशी जुनी डोंबवली आहे नवीन डोंबिवली आहे न्यू मु न्यू नवी मुंबई त्याप्रमाणेही काही दिवसामध्ये हा जो भाग आहे भोपर किंवा इतर भाग पकडून एक नवीन डोंबिवली तयार होईल आणि याचं श्रेय पूर्ण माझे मित्र संदीप माळी आणि त्यांचं सगळ्या सगळे सगळे काम करणे कार्यकर्ते त्यांचे सगळे परिवार आणि कुटुंबना जाईल कारण प्रत्येक विकासाच्या गोष्टीने विकासासाठी किती पाठपुरावा करतो हे अमरकडनं शिकण्यासारखं आहे जवळजवळ अमर, अमर माळी यांनी ह्या पूर्ण भोपळ देसलेपाडा गावामध्ये जवळजवळ दहा ते पंधरा कोटी निधी आणला आहे की नाही छत्तीस कोटी निधी आणलेला आहे हे हा निधी देता येतात पण देण्यासाठी जी मागण्याची जी कुवत लागते आणि परिश्रम लागतो तो यांच्याकडनं शिकण्यासारखा आहे काही काळामध्ये इथे थोडा बदल घडेल पण खूप चांगलं एक शहर तयार होईल आणि मी भारतीय जनता पार्टी कल्याण जिल्हा अध्यक्ष या नात्याने मी कदा पूर्ण अमरमाळी असतील किंवा ज्या मिसेस असतील किंवा संदीप माई असतील यांचं एवढा निधी आणल्याबद्दल त्यांना मी खूप धन्य आभार बोलतो आणि धन्यवाद मागतो